शिरपूर तालुक्यातील शमल्या येथील वीर जवान दिनेश तुफान पावरा याच्या पार्थिवावर 9 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शोकाकुल वातावरणात लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. देशसेवा बजावताना वीरमरण आलेल्या दिनेशच्या अंत्ययात्रेत हजारोंचा जनसमुदाय सहभागी झाला होता. पोलीस लष्कराच्या जवानांकडून हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. तालुक्यातील शमल्या येथील रहिवासी दिनेश पावरा देशसेवा हीच मोठी सेवा मानून 2 वर्षापूर्वीच भारतीय लष्करात अग्निवीर म्हणून सामील झाला होता. जवान दिनेश पावरा याला लष्कराच्या बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनमध्ये कार्यरत असताना लडाख येथे रस्त्याच्या कामात सुरुंगाच्या स्फोटात 7 सप्टेंबर रोजी दुपारी वीरमरण आले होते. घटनेची माहिती मिळताच तालुक्यात शोककळा पसरली होती. दरम्यान लडाख येथून पार्थिव मंगळवार 9 सप्टेंबर रोजी सकाळी पळासनेरला आल्यानंतर शमल्यापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पळासनेरपासून शमल्यापर्यंत संपूर्ण गावातील आणि अंत्यविधीच्या ठिकाणापर्यंतच्या रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी ध्वनिक्षेपकावर देशभक्तीपर गाणी लावली होती, तर भारत माता की जय, वीर जवान दिनेश अमर रहे अशा घोषणा दिल्या जात होत्या. शमल्या गावच्या या लाडक्या सुपुत्राला अखेरचा निरोप देण्यासाठी तालुक्यातील विविध विभागातील अधिकाऱ्यांसह राजकीय पदाधिकारी आणि नागरिक, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.